मागचा एक तास झाला मी कंटिन्यू इथे येऊन बसली आहे या झाडाझुडपात आणि स्वानंदी आतमध्ये झोपलेली आहे. माझ्या अहोंनी माझ्यासाठी चहा करून आणला छान. आणि मी इथे एक तास झाले बसलेली आहे आणि आता एक वाजला आहे, कंप्लीट एक वाजला दुपारचा. आणि बसण्यामागचं कारण सांगते, स्वानंदी झोपलेली आहे आणि कामं सगळे झाले आहे, फक्त स्वयंपाक बाकी आहे. मी स्वयंपाक करायला गेली तर भांडे वाजतील आणि भांडे वाजले तर स्वानंदी उठेल, म्हणून स्वयंपाकाला अजूनपर्यंत मी हात नाही लावलेला आहे. आणि हे बघा कपडे वगैरे, मॅडमचे कपडे ते एवढे निघतातच, दोन दोऱ्या तर तिचे कपडे निघतातच. आणि बस बाळ झोपलं असलं ना असं वाटते की कोणतीही स्त्री असो ती विसरून जाते की नाही तिला बाळ आहे. झोपलं असल्यानंतर ती एकदम रिलॅक्स असते आणि विसरली असते. आणि <laughs> जेव्हा बाळ उठतं तेव्हा ती फ्लॅशबॅकमधून परत याच्यामध्ये येते वर्तमान काळात आणि मग खरी कसरत सुरू होते. खूप छान वाटतं पण बाळासोबत इतका जीव थकते, इतका थकते, पण तरीसुद्धा एनर्जी असते, तरीसुद्धा असते. ती उठल्यानंतर ती रडते किंवा ती म्हणते मला घे, तरी इतकी अशी कंबर तुटायला येते माझी कधी कधी कामं करून करून. आणि ती जेव्हा म्हणते घे तेव्हा तरी तिला घ्यावं लागते आणि घेतल्यानंतर असं वाटत नाही की नाही घ्यावं, घ्यावंच वाटते. आणि खूपच एनर्जी असतेच तरी, तिच्यासाठी तरी एनर्जी असतेच. हे देवानी खरंच खूप मोठी देणगी दिली आहे आईला, कोणतीही आई असो, खूप छान वाटतं. पण तुम्हालाही छोटं बाळ असेल, तुमची काही फिलिंग असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवू शकता. माझी स्वानंदी मॅडम उठली, thank you मा. खूप वेळची, एक दीड तास झाला झोपली होती. चला आली मी फ्लॅशबॅकमधून वर्तमान काळात. बाय करत आहे माझी स्वानंदी. बाय कर बिल्लू, कर ना बाळा. Thank you, किती गोड. आणि स्वानंदी खूप छान डान्स करते. छोटंसं गाणं वाजलं की तिला डान्स सुरू होते तिचा, हो ना पिल्लू, हो ना? गोलू मोलू बच्चा किसका किसका. हम्म? <laughs> चलो आता स्वयंपाकाला सुरुवात करते. नमस्कार सगळ्यांना, आम्ही आलो आहोत दीदीकडे. ही बघा, ही आहे सुमन दीदी आणि ही आहे अनुष्का दीदी.
अनुष्का.
आणि आम्ही यांच्याकडे कशासाठी आलो? स्वानंदी तर खेळायसाठीच आली. नुसतं खेळणंच पाहिजे स्वानंदीला. बघशील बघशील बघशील.
पडेल.
हां आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मी याच्यासाठी आली होती, हे आहे शेवग्याच्या शेंगा शेवग्याच्या शेंगांच्या झाडाची पानं.
पडेल.
हां, याची भाजी खाल्ल्याने खूप कॅल्शियम वाढते असं आम्ही ऐकलं, म्हणून या आजीकडे, ह्या टिपल्या आजी आहेत आणि ह्या आहेत त्यांच्या सुनबाई, यांच्याकडे खूप छान असं झाड आहे. हो हो हो, तर ते झाड झाडाचा पाला घेण्यासाठी आम्ही आलो. आणि स्वानंदीच्या ह्या दोघी छान दीदी मैत्रिणी आहेत, ह्या दीदींसोबतच खेळत असते स्वानंदी, भरपूरदा येते ही यांच्याकडे. आणि सुमनचा तुम्ही प्रॅक्टिकलचा व्हिडिओ बघितलाच असेल, त्याच्यामध्ये सुमनने खूप छान असं प्रॅक्टिकल केलं होतं, ते मी टाकलं होतं. <laughs> चला आता स्वानंदीला खेळवते मी थोडंसं आणि मग आम्ही घरी जाऊ. आतापर्यंत स्वानंदी झोपली होती आणि आताच उठली आणि मी छान ड्रेसमध्ये मध्ये वगैरे बघून तिला खूपच आनंद झाला, कारण आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो आहे आता. ढॅन डॅन. आणि स्वानंदीला काही नाही, झोपेतून उठवलं तसंच घेतलं, काही तयारी वगैरे काही करणार नाही आहे, तसंच जाणार आहे, कारण मॅडम करूच देत नाही. मी ड्रेसमध्ये दिसली घे बघा, बाहेर बूट दाखवत आहे ती मला, बाहेर चल म्हणते बाहेर. <laughs> ओके ओके, चला तर मार्केटमध्ये जाऊ. शानू, माझी शानू, माझी शानू. केस बघ कसे झाले बाबड्या, केस बघ कसे झाले. कुठं आलो आपण, कुठं आलो बाळा? जय जय बाबा, जय जय बाबा, जय जय बाबा. एवढ्यात खूप जास्त आम्ही फिरायला जात आहोत. संध्याकाळ झाली की आम्ही स्वानंदीला घेऊन म्हणजे एक दिवस आड का होईना पण बाहेर फिरायला जातोच. आणि त्याच्यानंतर बाहेर गेल्यानंतर तर आमची पेटपूजा पण होते आणि भरपूर असा काहीतरी घेणं खरेदी असं चालूच असतं काहीतरी. आणि स्वानंदीला घेऊन आज आम्ही गेलो होतो इथे. मला खूप मस्त डोसा खायचा होता, पण तिथे काही डोसा नव्हता, तर मग दहीपुरी शेवपुरी वगैरे ऑर्डर केली होती काही. आणि स्वानंदी खूप एन्जॉय करत होती. तिथे भरपूर मोठं असं चार्ट होता की त्याच्यावरती लिहिलं होतं भरपूर सारे आयटम, पण तिथे एवढं काही नव्हतं. पण तिथे आम्ही दहीपुरी आणि शेवपुरी खाल्ली, खूप टेस्टी होती. खूप टेस्टी असून एक नंबर क्वालिटी दिली त्यांनी, म्हणून खूप छान वाटलं. आणि स्वानंदीने <laughs> शेव शेव खाऊ घातली आणि थोडीशी एक तिला पाणीपुरी वगैरे दिली कोरडी. आम्ही तिला मी तिला बाहेर गेल्यानंतर जास्त काही अजूनपर्यंत तरी मी बाहेरचं तिला काही दिलेलं नाही आहे. असं मी बाहेर वगैरे जायचं असलं ना कधी तर तिच्यासाठी घरूनच काहीतरी करून नेत असते, पण यावेळी काही नेलं नव्हतं. आणि हे बघा यांची पोज देणं चालू आहे कॅमेरासाठी. पण मला दहीपुरी खूप जास्त आवडली होती. दहीपुरी खाऊन झाल्यानंतर मी माझ्यासाठी छान अशी भेल बोलावली होती, ओली भेल, जी की मला खूप जास्त आवडली होती. तीही खूप टेस्टी होती ओली भेल. आणि आमच्या बाजूने खूप छान अशी छोटीशी दीदी आली होती, ती मस्त एकटी बसून गुपचूप खात होती. दीदी दीदी करत होती स्वानंदी तिला. स्वानंदीला पण खूप जास्त आवडली होती ती. आणि मी स्वानंदीला शेव शेव खाऊ घातली थोडेफार, कारण ती मागतच होती. काय करणार, इतकी मागत होती, दे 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 देच करत होती. कारण शेवटी आता बाळ आहे, तीही मोठी होत आहे, तिलाही आता समजत आहे खाणं वगैरे, म्हणून चला. आणि मस्त छान मस्त पोट भरून जेवण म्हणजे खाऊन घेतलं आणि घरी आलो मग.
चला तर आम्ही आलो आहे आता घरी. आणि घरी आलो, आम्ही गेलो होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो पोछाचा दंड आहे हा आणायचा होता मला. माझ्याकडचा खराब झाला होता आणि माझ्याकडचा जो होता ना तो खूपच शॉ शॉर्ट होता, शॉर्ट. हा चांगलाच मोठा आणला मी, चांगला एवढा एवढा येत आहे माझ्या. आणि हे बघा किती छान. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इच्छी क्वालिटी जी आहे ना याची खूप चांगली आहे. हा मला एकशे दोनशे तीस रुपयाला पडला. आणि माझ्याकडे बकेटचा आधीच पोछा होता, पण तो कालच तुटला आणि आज मी पोछा नव्हता मारला. आणि बघा आल्याबरोबर मी पहिले पोछाच मारला. हे ओलंच आहे अजूनही, कारण मला पोछा नाही मारला की अजिबात करमत नाही. मला पोछा पाहिजे म्हणजे पाहिजेच घरात, कारण की बाळ खेळते ते छानच नाही वाटत. म्हणून सगळ्यात आधी गेलो आणि पोछा घेऊन आलो आणि पोछा मारला घरामध्ये. आता छान वाटत आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी साडीचा वन पीस शिवायला टाकलेला आहे. सेम सेम कॉटसेट टाकलेला आहे स्वानंदीचा आणि माझा सेम सेम. आणि साडीचा माझ्याकडे एक ब्लॅक कलरची साडी होती खूप छान, मी इथे कुठे फोटो लावून देईन त्या साडीचा. तर ती साडी होती, त्याचा मला त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करायचं होतं आणि मला वन पीस शिवायचा होता. त्याच्यामध्ये दोघींचे होऊन जातं आरामात. तर त्याच्यासाठी अस्तर आणायचं होतं, तर ते अस्तर पण आणलं मी. हे बघा अस्तर घेऊन आली. बस असंच छोटंसंच काम होतं आणि बस मस्तपैकी खाऊन वगैरे आली. हे बघा माझी मॅडम अशी फिरते घरामध्ये, मग अशी फिरते तर छान नाही वाटत. नाही पिल्लू, याला हात नाही लावू, या आहे हे. चला ठेवून देते मी, ठेवून देते.
एवढ्यात माहीत नाही स्वानंदीला काय झालेलं आहे. तिला काहीही खायला दिलं तरी ती पूर्ण फेकफाक करते, त्याला तोडफोड करते, त्याला फील करते की काय तिचं काय तिचं तिला माहीत. पण तिची कोणती स्टेज चालू आहे सध्या, ती एक वर्षाची आहे. तुम्ही बघू शकता ती इतकी रडत होती, इतकी रडत होती. आतासुद्धा तिच्या व्हिडिओमध्ये तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. माहीत नाही ती इतकी रडत होती, खूप जास्त रडत होती. आणि माझ्याजवळ आली, मी तिला देवाजवळ नेलं तर तिला टोमॅटो <laughs> दिसला, तर तिला टोमॅटो दिला. आणि टोमॅटो दिल्यानंतर तिने टोमॅटो पूर्ण फोडून पूर्ण त्यातला रस बाहेर काढला, ज्यूस बाहेर काढला आणि पूर्ण स्वतःही ओली झाली. एवढी संध्याकाळ नऊ दहा वाजत आले होते तरी ती असं तिचं काम चालू होतं आणि तिचं रडणं खूप चालू होतं. माहीत नाही खूप जिद्दीपणा करत आहे ती. कधी कधी मोबाईलच मागते तर कधी काही आपल्या कामाची वस्तू मागते आणि खूप रडत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, तिच्या नाकामध्ये शेंबूड होता.
असं काहीसं चालू आहे तिचं आता, का माहीत नाही काय स्टेज आहे.
आणखी एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती, ती म्हणजे आपण जो मगाशी शेवग्याच्या झाडाचा पाला आणला आहे, तो पाला मी तोडण्याचा प्रयत्न केला हे बघा, पण याच्यामध्ये असे बारीक बारीक हे येतात, जो की पूर्ण असं याच्यामध्ये पण एक हे असते बारीक शीर टाईप असा, तर ही पण आली तरीसुद्धा भाजीमध्ये असं जरडपणा येते आणि ती घशात फसते. म्हणून सगळ्यात चांगली आयडिया म्हणजे माझ्या आईने सांगितली मला, तुम्ही ह्या जो पाला आहे हा दोन दिवस घरामध्ये ठेवा. घरात ठेवल्यानंतर तो आपोआप असा चिमून जातो, असा असा सोकल्यासारखा होतो आणि सोकल्यानंतर त्या झाडाचं आपोआप असं असं ते फांद्यांना आपण असं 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 हलवलं तर आपोआप त्याचा पाला वेगळा पडतो. हीच सगळ्यात बेस्ट ट्रिक आहे, कारण की मी प्रयत्न केला त्याचा तोडायचा, पण व्यवस्थित तोडला नाही गेला. याच्यामध्ये त्याचं पार्टिकल आले आहेत जे की घशामध्ये फसतात. आता मला परत निवडावं लागेल हे, तर तुम्ही तो प्रयत्न करू शकता. आणि याची भाजी छान करेल मी आता उद्याला वगैरे, कारण आता मस्त झोपतो आम्ही, स्वानंदीला झोपून द्यावं लागते. So good night, bye.